Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
मी काय फार तुमचा वेळ घेत नाही, तुम्हाला काय ऐकायचं आहे मला माहिती आहे. मित्रांनो, निश्चितपणानं मला जर होंडा घ्यायचा असता तर मी नागपूरला गेलोच नसतो, माझं विमान थेट गुवाहाटीला नेलं असतं. आणि बापूंना चक्कर आली. बापूला का चक्कर आली? ज्या वेळेला पेठारा उघडला गेला आणि उत्तमराव त्याला हात लावत नाहीत म्हणल्यानंतर बापूला चक्कर आली. असं आयुष्यात घडतं का? ठाकरेला सुद्धा ठकवण्यामध्ये ज्याला यश आलं त्याचं नाव आहे शहाजी बापू पाटील. मित्रांनो, आयुष्यामध्ये अनेक वेळेला संध्या मिळतात, अनेक वेळेला पद मिळत असतील, परंतु पद म्हणजे काय सगळं काय असतं असं आयुष्यामध्ये समजण्याचं कारण नाही. आज <clears throat> जी तुमच्या तालुक्याची अवस्था आहे, प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, ज्याही पद्धतीनं या राज्यामध्ये मी गेली 35 वर्ष राजकारणामध्ये आहे, परंतु अशा पद्धतीचं राजकारण तालुक्या तालुक्यामध्ये आणि राज्यामध्ये मी कधी पाहिलेलं नाही. मित्रांनो, माझी सुद्धा सुटका नुसती नागपूर नाही, मागच्या 4-5 दिवसापूर्वी पुन्हा दिल्लीला होती आणि ती मात्र सुटका आग्र्याहून शिवाजी महाराज सुटले, मी मात्र इलेक्शन होईपर्यंत माझी सुटका झाली असती का नसती. इतकं भयानक पद्धतीचं राजकारण. मित्रांनो, त्यांना असं वाटत होतं की गेली 5 वर्ष यांना फसवलेलं आहे आणि पुढच्याही 5 वर्षामध्ये सत्तेच्या माध्यमातून ही नेतृत्व नेस्तनाबूत करायचे आहेत. आणि आम्ही हा डाव ओळखला. मोहिते पाटीलांनी आम्ही शत्रुत्व बाजूला ठेवलं, आणि 6 महिन्यापासून आम्ही प्रत्येक गोष्ट बारकाईने दोघंही बघत गेलो. आम्हाला माहिती होतं मलाही सोलापूर देणार नाहीत आणि माढ्यामध्ये यांनाही उमेदवारी देणार नाहीत. नुसतं सोलापूरच नाही, पुढच्या 5 वर्षाची माळशिरस सुद्धा देणार नाहीत. 10-15 वर्ष, 10 वर्षांचं सरकार होतं. मित्रांनो, ज्याही पद्धतीनं हे सरकार फक्त नेत्यांच्या फोडाफोडी करून त्याचा ढिगारा लावून ते बंद डब्यामध्ये ठेवून सरकार चालवलं जातंय आणि एकच माणूस या राज्यामधलं सरकार चालवतोय. म्हणून ज्यावेळी साहेबांकडून अजितदादा उपमुख्यमंत्री व्हायचंय त्यावेळेला अजितदादांचा रुबाब आणि अजितदादाची दादागिरी आज कुठं आहे? आज अजितदादाची अशी पंचायत झाली की कोणाला तरी गाठून दादांना सुद्धा बारामतीतनं सुटका करून घ्यायची होती. परंतु मित्रांनो, निश्चितपणानं जे जे पवार साहेबापासून बाजूला गेले ते ते या राज्यामध्ये संपले आणि यापुढं कुणी या राज्यामध्ये राहणार नाही. निश्चितपणानं मला बी एक नजर आहे, पवार साहेबांच्या या झंझावातामध्ये या राज्यातला कुणी चुकून वाचले तर गडकरी साहेब, नाही तर एकही माणूस वाचणार नाही. ही ताकद, ही मिळवलेली शक्ती, ही गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या बाजूला लढण्याची हिंमत ह्या राज्यामध्ये कुणीही दाखवली नाही. म्हणून पवार साहेब एका बाजूला एकांगी लढत होते आणि आम्ही निर्णय घेतला की या निवडणुकीला कलाटणी द्यायची, ही निवडणूक फिरवायची. आणि मित्रांनो, मोहिते पाटील आणि आमचं गेल्या 50-60 वर्षाचं वैर आम्ही मिटवलं. गावागावातल्या लहान थोर कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलं की पवार साहेब एकांगी लढतायत, किमान एवढी निवडणूक तरी तुम्ही बरोबरीने लढलं पाहिजे, पवार साहेबांना साथ दिली पाहिजे.
आणि निश्चितपणाने मित्रांनो, ज्यांना ज्यांना असं वाटत होतं की मोहिते पाटील गेल्यानंतर जानकर हे कायमच आपल्याला तुबलायला सापडतील, गेली 10 वर्ष जसं वापरतोय तसंच आपल्याला वापरता येईल. मित्रांनो, सगळी द्वारं उघडी होती, सगळी आमिषा होती. मगाशीच मी सांगितलं, बापूला भोळ आली, परंतु आम्ही एकामेकाला शब्द दिला होता आणि शत्रूला दिलेला सुद्धा शब्द हा उत्तम जानकर पाळतो. आणि म्हणून विमानातून उडी टाकून हा उत्तमराव जानकर पवार साहेबांच्या छकड्यामध्ये बसून पवार साहेबांचं घर गाठलं. आणि मित्रांनो, हीच नुसतं आम्ही दोघं एकत्र आलोय असं नाही, ज्याही दिवशी ही मतमोजणी होईल राज्यामध्ये हा इतिहास पुढची 5-25 वर्ष पुसला जाणार नाही याची तुम्हाला ग्वाही देतो. आणि जास्त वेळ घेत नाही, रणरणत ऊन आहे. तुम्ही सगळेजण अशा निवडणुकीच्या आत्ताशी कुठंतरी सुरुवात झाली, अजून आपल्या अंगामध्ये आलं नाही, तरी सुद्धा पवार साहेब येणार आहेत म्हटलं की तुमचं पाय भाजत नाहीत, चप्पल पायामध्ये आहे का नाही याचा विचार होत नाही. आणि शेतकऱ्यांच्या हृदयामध्ये बसलेला हा माणूस या राज्याचं चित्र पलटवेल एवढं नक्की सांगतो. आणि जाता जाता तुम्हाला एक छोटासा <clears throat> शेर सांगतो. जल गया है सब कुछ, जल गया है सब कुछ, अब बचा ही क्या है, और अगर बच गए हम तो जला ही क्या है, जला ही क्या है. धन्यवाद, thank you.
धन्यवाद साहेब.